नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भिलवडी माळवाडी रस्त्यावर आज आणखी एक मोठा अपघात घडला आहे. उसानं भरलेला ट्रॅक्टर ओव्हरटेक करताना आयशर आणि इर्टिका या दोन गाड्यांमध्ये धडक झाली. या इर्टिकाच्या पाठीमागं आणखी एक इर्टिका गाडी होती, ती गाडीसुद्धा पुढच्या गाडीला धडकल्यामुळं त्याचंही नुकसान झालं आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्र येथील संतोष कृष्णा निकम यांच्या मालकीची ही इर्टिका गाडी आहे. देवदर्शनासाठी ते गेले होते. गाडीमध्ये महिला आणि अ, लहान मुलंसुद्धा होती. देवदर्शनाहून परत आपल्या घरी जाताना भिलवडीजवळ हा अपघात झाला आहे. अपघात झाल्यानंतर आयशर जो तासगाव तालुक्यातील मांजर्डेचा आहे, त्या गाडीचा ड्रायव्हर गाडी सोडून पळून गेला आहे. अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे करतायत. भिलवडी शाळा ते सरळीचा पूल हे आता अपघाताचं क्षेत्र होतं आहे. पावसाळ्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागानं दिशादर्शक फलक, ब्लिंकर, स्पीड बोर्ड लावलेला आहेतच. ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे आता त्यांनी मोठे रबरी गतिरोधक लावावेत अशी अपेक्षा आहे. Janta News, भिलवडी.